त्यांना फोनच लावते. हॅलो दादा अरे कुठे आहे तू? आलाय ना निम्म्या रस्त्यात? बरं मग मी निघू का? हा हा नगरमध्येच थांब मी आले. आणि थांब आपल्याला साड्या बिड्या घेऊन जायच्या शॉपिंग करायची आहे. हा.
हिचा जाळ झाला हिचा ही चालली काय माया आधी जाते काय ओ इकडे या
हा चालेल. चालेल. हा थांब तिथंच. आले आले लगेच निघते मी दहा मिनिटात. हा ठेव. चल बाई आता.
तर तू अजून नाही गेली का रानात
मला जायचंय माहेरला मला जायचं ववाळायला काय काय मग जायचंय मला ववाळायला हे पिशी भरली मी नाही जायचंय मला लगेच.
काय तुझ्या डोक्यात पडली का काय मग काय पिशी भरली ते रानात काम पडे मारण्याचं
काय ते जावं द्या त्या कामाचा मला जायचं
निघाली का माझ्या आधी?
उद्या बिद्या बघू
ववाळायला नाही मला जायचं निघाले मी.
थांब आता आहे ना मी पण ह्यांना बोलवते.
निघाले म्हणजे
कुठे आहेत काय माहिती कुठे राहिले.
चला तुम्ही पण चला तुम्ही पण मला सोडायला हा
कोण मी तुझ्या डोक्यात पाणी झालं.
हॅलो
काय
मरणाचं काम पडे
अहो कुठे आहे तुम्ही? लवकर इकडे आम्हाला जायचंय माहेरी तुम्हाला माहिती होतं ना भाऊ आलाय माझा. या बरं लवकर.
मी काय करू मग त्याला तू सोड
मला सोडा लगेच सोडायचं मला.
लवकर या लगेच आले पाहिजे.
काढा.
डोक्याला हांजे आली बुवा.
काढ मोटरसायकल आणा लगेच मला सोडायला चला माझ्या बा झाली हीच हीच साडी ही चांगली आहे
कुठं राहिले काय माहिती लगेच या म्हणलं तरी. आले का?
हा बोल.
साडी चला
तुम्हाला माहिती ना मला माहेरी जायचंय.
हा मग जायचंय ना मी कुठं काय म्हणलं
मग आता मी निघाले तर लगेच त्या निघाल्या.
तू जा ना मग ते आई नव्हती जाणार आईचं कधी ठरलं जायचं
मला जायचंय मामाने बोलवलंय मला
विचारा आता तुम्हीच.
कधी आता मगाशी सकाळी बोललो आपण तू म्हणते मला नाही जायचं म्हणून मी हिला जा म्हणलं मग
मामाने बोलवलंय हा मग मला नाही जायचं का?
अहो पण तुम्हाला माहित होतं ना मी भावाला बोलवलंय लवकर.
मग तुला भाव आहे आणि मला भाव नाही का
पहिले मी जाणार होते ना. मी कधी म्हणलं पण तुम्ही नंतर जाणार होत्या ना आज नव्हत्या जाणार.
नंतर कधी नंतर कधी
शांतता घे ती लहान धाकटी आहे, जाऊन दे.
नाही मला बी जायचं मला भा- भा- भावाला ववाळायचंय
अगं पण आई आपण सकाळीच बोललो ना तू
अहो आई
हा
म्हटली मला नाही जायचं म्हणून मग मी हिला जा म्हणलं
म्हणजे तिला जायचंय तिला जायचं ते जायचं आणि मला नाही जायचं का भावाकडं
अहो आई पण तुम्ही आज नव्हत्या ना जाणार तुम्ही उद्या जाणार होत्या ना.
उद्या भाऊबीज कवा आहे आज आहे ना मग आजच जाईन ना मी
पण पण तुम्ही काल मला म्हणल्या की जा बाई तू जाऊन ये मग आज कशाला आता नाटकं काढताय?
मग तू जाऊन ये ना मग मी तू जा ना तुझी मी माझी नवऱ्या संग चालले तुला काय म्हणले का मी हा कोण येईन सोडाय कोण येईन सोडाय मला हा को- तू चल मला सोडवायला मग
ए मी येणार नाही त्याचंच काम करायचं ए. बडबड नको करू जास्त.
आता सगळेजण गेल्यावर परत मला म्हणणार का ते गुरांचं कोण
जाऊ दे ते लेकराला
मग का माझा जीव नाही का मला
करणार आणि असं कोण करणार?
अहो, उद्या जाणं तू ती आले जा गेली तर काय बिघड नाही का
भाऊबीज नाही का नाही नाही. नाही नाही भाऊबीज मला नाही आहे का?
मी तुम्हाला
तो भाऊ पळून चालला
हा
सांगते मला काही माहिती नाही मला आजच जायचंय हा. भाऊ आलाय अर्ध्या रस्त्यात.
हो तू आजच जाणार आहेस
हे आपण परवाच आली ना जाऊन हा
मी काय सांगतो तो भाऊ पळून जाईन का येईन ना आज ना उद्या.
मग तिचा तिचा भाऊ जाईन का पळून मग?
आणि आई आई ऐक ना तिचा भाऊ लांबून येतोय ना एवढा लांब
पुढे जाऊ दे लेकरू आहे.
मग काय तर.
मग त्याला आता परत माघारी पाठवू का मग
मग आता माझ्या भावाला बी सुट्टी नसती रे त्याला तरी सुट्टी असती का हा?
अहो आई पण माझा भाऊ आलाय आता तो नगरला पोहोचेल आता मग मी सा- सांगितलं मी लगेच येते म्हणून मग तुम्ही आता कशाला असं करताय?
असं कशाला करत म्हणजे मग मला भावाकडे नाही जायचं का
अहो पण मी तुम्हाला म्हणलेच नाही ना जाऊ नका पण आता तुम्ही नाटक काढ- काढायची काय गरज होती आजच जायची. काल चांगलं म्हणल्या मी उद्या जाते तू जाऊन ये.
ए, पण तू ऐक ना होय. जाऊ दे ना तुझ्या यायला.
मी नाटक करते का
हा?
अहो पण मी आता जाऊन संध्याकाळी लगेचच येणार आहे मग तुम्ही जा ना उद्या.
मी
तुझ्या यायला जाऊ दे ना काय फरक पडतोय
अहो बाबा
अहो पण आमचं आधीच ठरलं होतं आता तिचा भावाला परत मागे पाठवू मी तिथून.
मला माहिती ना माझा भाऊ केवढ्या लांबून आलाय तरी तुम्ही पण तसंच बोलायला लागले आता बाबा.
अरे हिचा भाऊ लांबून आलाय तो दोन चार दिवस राहणार आहे पण माझ्या भावाला आजच्याच दिवस सुट्टी आहे. उद्या त्याला कामावर नाही गेला तर त्याला आठ दिवसाचा पगार कट होतो
राहणार नव्हता तो हिला घेऊन जाणार होता.
राहणार नाही मी चालले नगरला आता.
हिच्या सोबत जाणार
मग?
आणि मला जाऊन यायचंय लगेच ही तरी जाणार आहे सोबत मला परत यायचंय लगेच आजच्या आज
होता हिला घ्यायला.
मला काय माहिती नाही मी आत्ताच जाणार आहे तो येऊन थांबलाय.
बरं हे आजचे दिवस जाऊ दे बरं का उद्या लगेच माघारी येईन आणि हिला जाऊ दे उद्या मग
अहो पण आता तो येऊन थांबलाय नगरला बाबा मी तेच सांगते मी आता चालले होते आता तो कुठे थांबेल बरं?
हा म्हण ना कुठेतरी
आमचं
कुठेतरी म्हणजे म्हणजे काही ह्या घरात पण आता तो येऊ शकत नाही हेच हेच मग तुमचं नेहमीच झालेलं
हा? का बरं
काय येत असेल तर येऊ दे
आहे.
आणि ऐका ना बाबा मी विचारलं होतं सकाळी आईला की तुला जायचंय का नाही म्हणजे हिला थांबवायला.
ना त्याला.
मी हिला
यांना सांगितलं होतं मी जाणार आहे म्हणून
आई तुम्ही बाबांना सांगितलं मग यांनी विचारल्यावर का बरं म्हण मग का नाही सांगितलं म्हणजे मुद्दामच केलं ना तुम्ही
त्यांना होतं सांगितलं मग अगं मुद्दाम कशाला केलंय?
आता भाऊ निघाला मग नंतर आता परत माघारी
मुद्दामच
तिचे शब्द बघ काय वापरते मुद्दाम केलं नाटक करताय
पाठवतो का याला?
मुद्दामच केलंय तुम्ही
अरे पण शेतात मजूर आलेले माघारी पाठवले ही म्हणले जायचं म्हणून हा?
हम्म. मग जायचं नाही का मला जीव नाही का हा?
मला काही माहिती नाही मी आता चालले जाऊ द्या तुम्ही काही करा आज जा नाही
मला भाव नाही का हा
ए एक काम कर बरोबर तू आहे ना तुझी बायको घेऊन जा आम्ही आमचं जाणार आहे.
तर उद्या जा. हा जा
आणि घरी कोण राहीन शेताकडे कोण हा?
नाही तरी राहणे जाऊन दे मरू दे काय व्हायचं असेल ते.
घर मोकार टाकून जायचं का
हा जाऊन दे मरू दे
जाऊ द्या आता मला तर जायचंच आहे मी काही ऐकणार नाही
दोघी पण ऐकायला माग ना काय करायचं बाबा?
नाही मग तू तुझी बायको घेऊन जा आम्ही आमचं जाणार
अरे बाबा अहो मग शेताकडे कोण लक्ष देईन हा गुर
जाऊन दे काय करत नाही आपल्याला काय घेणे त्यांचं जे ते ते आपले पहा त्यांचं
शेजारचे सगळे गुरं लाविते तिथं मका अहो वा- गेलं तर आपलं जाईन राहिलं तर आपलं राहीन
आणि जाय ना लावी ना अं मग तुला मी सांगतो काय
पण आता हिला राहिली तर काय होणार आहे तिथं भाऊ आहे ना इथं दोन चार दिवस
ठीक आहे चालतंय चला. ठीक आहे चालतंय लावा घराला लॉक ते राहू दे वावर तसं.
अहो आई नाही दोन चार दिवस तेच सांगते तुम्हाला मी
जाऊ दे
तुम्ही उद्या येणारच आहे ना तसंही उद्यापर्यंत राहू दे काय होत नाही चला घ्या कडे लावून चला आम्ही निघतो घ्या.
जाऊ द्या राहतील एक दिवस गुरु उपाशी जाऊ द्या चला
चल
गुरं उपाशी राहायचे शेतात गुरं लोकांचे येऊन खातेन हा?
मग आता काय मग आता काय करणार तुम्ही ऐकत नाही
तुम्हाला संसाराची काळजी नाही का
संसाराची
माझ्या एकटीचाच संसार आहे का गुरं तुमची नाहीत का?
मग आमचं झालंय हे आमचं आता काय नाही आमच्या गावऱ्या गेल्यात
तुम्हाला काय लागत नाही का आमचं
संसार झालाय पण गुरं नाहीत का तुमची
मग? मग? आमचं वय झालंय आता आमचं काय नाही संसार तुमचा आहे आणि गुरं शे- ते वावर बिवर सगळं तुमचं आहे घरदार.
गुरं काय आमच्या मड्या न्यायची का बांधून
अहो बाबा पण हिच्याला माहेर लांब आहे म्हणून मग तेवढा लांब बोलवलं ना हिच्या भावाला मग.
रोज उठून फिरायला. हा मग रोज रोज हा मला सणासुदीला नको का हं?
काल गेले परवा गेले चार चार दिवसाला फिरायला जाता काय वाटत नाही तिला एक दिवस जाऊन दिले काय बिघडेन का तुम्ही
मी इथं वर्षभर पुरलेली आहे घरात
मी कुठं म्हणतोय नको जाऊ मी सकाळी विचारलं होतं तिला जायचंय का नाही म्हणजे हिला
मग
लग्न झाल्यापासून एक दिवस घरात नाही
थांबवायला पण ती म्हणे आई म्हणली नको मला नाही जायचं म्हणून मी हिला जा म्हणलं मग.
तुमचे आहे ना आतून ह्या कुरगुड्या कायमच चालू आहेत
मग
अहो बाबा माहिती होतं आईंना माहित होतं काल चांगलं म्हणल्या जा.
अगं माहित होत पण एक दिवस मला जाऊन दे ना आजच्या दिवस तू तर रोजच जातीस मग
तिच्या भावाचा फोन आलाय मला केलं तर त्यांनी मी- म्हणून मी माळ्यातून आलोय
जाऊ द्या एक काम करा तुम्ही जा मी पण जाते जाऊ द्या चला.
हा, जा.
चला.
जा
हा
खालीच घ्यायला मागत
ए गेला
जाऊ द्या चला.
चल.
हा चला जाऊन दे
चल गेला ये जाऊन दे. चल.
चला.
जाऊ द्या काही नको बॅग पिक चला. मी तसंही शॉपिंग करणारच आहे. चला.
होय रे
हम्म.
अरे असं गेम गेलो आणि काय
ज्ञान गेल्यान झालंय आणि काय म्हणजे माणसं कुठून आणायची बाई एवढे
काय मग? अरे मी अख्ख्या गावात हिंडलोय
मग आता डोकं चाला नाही धड कोणी पाहुणं याय नाही नाही तर पाहुणं झालं तर झोप तरी
अरे पाहुण्यांचं जाऊ दे पाहुणं जरी आलं एखादं तरी जमतंय पण अं, होतंय काय ज्या टायमाला टोळ्या होत्या त्या टायमाला एक तर आपल्या वावरात पाणी ती उपळून बसलेलं आणि आता कांदा लावायचाय तर माणसं भेटाना
हा ना रडायला माणूस नाही राहिला आता कसं ते रोप उपटायचं काय करावं काय चाला ना डोकं बाई माझं
पण हे करावं लागेल दोन चार
दादा
अयो ताई आल्या
आहे बरं का अरे बरं झालं रे तायडे काय रे काय
काय रे खोटं बोलला? अरे मला खोटं बोला नगरला आलोय ना असं तसं मी किती वाट बघत बसले.
अरे काय
बरं फोन लावते फोनही उचलत नाही तू.
फोन नाही उचलीत अरे ते माझ्याकडून सायलेंट झाला काय लगा मग मी काय झालं बहुतेक अरे तो तीच झालंय सायलेंटच झालाय आणि बाकीच काय
मग? झाला का silent वर? बरं आहे हे माझ्याशी खोटं बोलायचं मी नगरला आलोय आणि थांबून शॉपिंग करून जाऊन एवढं सगळं मला बोलला.
ए अरे
शॉपिंग
मग?
सगळे गाणे तू तू काय लय त- तळतळ करू नको सगळं होईल पण बरं झालं बाबा देवानी मग कसं पाठवल्यासारखं झालंय तुझं
खरंच ना बाई देव देवावानी आल्या तुम्ही देवावानी.
का बरं देवानी पाठवल्यासारखं? मी काय मी काय भाऊ बीजेला येत नाही का कधी?
अरे तू येती सगळं खरं आहे पण मला एक सांग काय झालंय आपलं वा- वावर उपाळलं होतं आणि मग ते उपाळल्यामुळे ते जेव्हा टोळ्या भेटत होत्या ना तेव्हा ते वावरात पाणी आणि आता
आणि मग? हा. हा.
हा.
मग?
काय झालंय हाय ते पाच सहा बाया भेटल्यात आपण काय करू बरं झालं तू आली दोन चार दिवस आहे ना एवढं कांदा लावून घेऊ आणि
हा.
हा.
मग अं, मग आपण काय तुला घ्यायचं घेतो ना.
काय रोप उपटायचंय मग एक दिवस रोप उपटाय जाईन आणि एक दोन दिवस आपण कांदा लावून
म्हणजे काय मला इथं कामाला बोलवलंय का? मी आले भाऊ बीजेला मला नाही बाबा जमणार.
अरे का आता योग मला एक सांग आता कांदा लावल्याशिवाय प- पर्याय का आपल्याला हा
दादा हे बघ मला आहे ना आता सवय नाही राहिलेली शेतात काम करायची. तुला माहितीये ना मी आता शेतात काम नाही करत.
बर बरं ऐक तू
सास सासरी गेल्यापासून मी गेले का तरी शेतात? आता मला सवयच नाही राहिलेली. आणि मी ना सगळं विसरले आता शेतातलं कसं करायचंय.
अरे म- मला एक सांग आपण
हे बघ मला काही जमणार नाही बाबा. मी बोलूच देणार नाही तुला आता. मला काही जमणार नाही. मी भाऊबीजेला आलेली आहे.
अहो
अरे पण
तुला ओवाळणार आणि जाणार निघून.
ताई असं काय करता येड्यावानी? असं काय करता येड्यावानी हा
तू अशी काय काय बारीक राहिली का आता
बारीक राहिली का म्हणजे?
मग?
मी विसरले आता सगळं म्हणले ना तुला.
हा.
अहो मी शिकवीन
तू काही नको करू ब- तू एक काम कर फक्त वापूक ठेव
हा
म्हणजे वहिनीने तुला सांगितलं का मला कामाला लावायचंय?
नाही तिचं काय कारण आहे तिचं काय कारण आहे तुला कामाला लावायचं
मग?
बाई आपण बोलतच नाही जाऊ द्या
पण आपलं कांदा लावू अरे मला तू सांग
मग वहिनी बघ कशी करती. दा असं नाही तसं नाही मी शिकवते. मग एवढी पुढाकार घेते म्हणजे तीच तुला म्हणली असणार का मी आल्यानंतर मला कामाला लाव.
तिचं अरे तिला एक तिला काय करतो त्या सात आठ बायात आहे ना तिला कांदा लावायला लावू आणि तू आहे ना मला रोप उपटू लाग
हा.
मला आहे ना काहीच जमणार नाही. मी आले कशासाठी ओवाळायला आले तुला? मी ओवाळणार आणि निघून जाणार होते.
ती
आधीच एक तर अं, माझ्या
वावळायचं जाऊ दे बाबा मला कांदा महत्वाचं येतं वावळायचं काय घेऊन बसली अरे कांदा लावलं ना दोन चार बारे वावळ
म्हणजे ओवाळायचं नाही का? बाई म्हणजे मला यांनी कामाला बोलवलं इथं ते पण शेतात राबायला.
आ- आणि मग आता तुला जर असं नसतं म्हणलं फोन.
काही खरं नाही बाई.
केला तर तुझ्या मालकाने पाठवलं असतं का
नाही नाही. मला तर तेच वाटतंय का वहिनीने तुला सांगितलं असणार आहे. जाऊ दे बाबा एक काम करते.
ए बाबा अरे तू तरी सांग तिला
आता मी काय सांगू मी बोलले का मी लगेच मीच काम सांगते म्हणतात
का तू
मग बरोबर आहे ना आता. तू एवढं म्हणते मी शिकवते हे करते ते करते म्हणजे आता तूच सांगितलं असेल.
तू ऐक ना दीदी काय होतं तुला सांगू का?
मला नाही तू ते बाया कुठूनही बघ नाही तर तिकडं काही कर. तुम्ही तुमचं काही करा.
अरे माणसंच भेटा ना बाबा.
कांदे लावा रोप उपटा नाही तर तिकडं काही पण करा. मला काही माहिती नाही बाबा मी चालले. मी आले होते तुला ओवाळायला पण आता मी बिना ओवाळता चालले.
ए अरे येडी काय तू? न- न- नको जाऊ लागा
नको
अहो ताई ऐका ना
त्या आधी- ताडी
नाही नाही
येड्या नका
असं नको
मला काही माहिती नाही.
करू.
मी चालले आता.
आणि तेवढे कांदा लावू नको जाऊ तू गप.
नाही नाही हा.
जाऊ नको. ये, चार दोन दिवस राहा.
मी काय कांदे लावायला नाही आलेले.
दोन चार तू एक काम कर.
मी चालले.
दो- दोन चार दिवस राहा हा बो येत
आणि वाटलं तर भाऊला पण बोलून घ्या मदतीला
हा म्हणजे म्हणजे तेच करू.
असली बोलू.
त्यांनाही बोलवा मग तुम्ही त्यांनाही सांगा. त्यांनी आतापर्यंत शेतात कधीच काम केलेलं नाही. तुम्हाला माहिती आहे ना ते तुला माहीत नाही का तुम्हाला दोघांना पण?
अरे नाही त्यांनी नाही काम केलं ना त्यांच्या डोक्यावर गमेली देऊ रोपाची आपण ती नुसती पोहोच करते
हा
अरे दादा ते एवढ्या चांगल्या कंपनीत कामाला आहेत आय टी कंपनीत कामाला आहेत, ते अशी ओजीबीची तुमची काय उचलणार नाही. मी ना चालले आता.
अरे मी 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 लग्न व्हायच्या आधी कंपनीत
नको नको नको.
अहो ताई ऐका
नव्हती तिथे
चांगलं तुम्ही दाखवलं.
ना.
मी चालले आता.
तुम्ही ऐका ना ताई ओ ऐका
ए
नको नको.
ना.
यार काय चाललंय तुझं? गेली काही अरे तो तरी गोडी गोडीत घ्यायची का काय तुला कळन का नाही
आता मी कसं गोडीत घ्यायचं होतं मी एक शब्द बोलले तरी तुमची बहीण म्हणजे तुम्हाला शिकवलंय म्हणून
तू लागली लगेच मग काम मी शिकित दुनिया तिला माहित नव्हतं का तपल्याला तर तपल्याला कमी काम करायचं आणि इथे पाहुणा रावळ्याच्या ते बी काढून द्यायचं काय केलंय मग मार तू आता तू तूच उपट म्हणून सांग
काय बाई मी लगेच कमी केलं का आता अरे देवा
अरे पण गोडी गोडीत घ्यायची आधी तिला चहा पाणी करायचा.
आता तुम्ही घ्यायची का मी तुमची बहीण होती का माझी बहीण होती
काय काय येईन म- मला आहे ना तू काही गोष्ट पटतच नाही
माझी बहीण अशी अशी झुमकी झुमकी मारूनच ती गेली बाई
अरे ति- तिला बी तिचं बी खरं आहे. एका आशेने बोलावलंय आणि एका इथं काम निघाल्यावर ती कशाला थांबत
मग तुम्ही खरं बोलायचं ना खोटं काय बोलले तुम्ही तुमची चुकी ती मग
अरे माझी चुकी आहे, पण मला वाटलं थांबन ती असं फसावले तरी
मग तुम्ही ते मला तर करता करता फसाफशी धंदे बहिणीला बी करता का
तू एक काम कर तूच बघ गावात बाया मला नको लावू गावात
तुम्ही बघून या तुमच्या मस्त ओळखीत बायांसंग
हा बायांसंग मी काय त्यांच्या घ- ते- ते- तिथं काय घरी घरी जातो काय रोज तवा
अहो पण आठ आणि आता जाता आता तुम्ही गप्पा नाही माहीत का बायांसंग मला नाही बघित तुम्हाला जास्त ओळखीत आहे.
आणि तुला काय कोणी ओळखीत नाही काय खाऊन खाऊन मोकारी बी ही झाली ना का काम कमी आणि खाणं जास्त
अरे देवा, म्हणूनच मला ओळखीत नाही घरात राहते म्हणूनच तुम्ही जावा बाया बघून या.
हा जा तूच जा मी जातच नसतो नुसती भांबाडी झाली नाही तर मी तडाला पाड देऊ देऊ जा चा- चालेल का बाया बघाय खायला खायला नाही माग काम सांगितलं की लगेच बाकड तिकडे तोंड करायचं चव आली हिला.
माय माग लागू नका टोक. बाई या माणसाच्या पुढे डोकंच लावून मुश्किल.
जाऊ ते कांदा मग जावा टोळी भेटन तवा लावी आल ती बहीण ती बी गेली बाया एका पायावर निघून ही मसाडवानी बसत आहे नुसते याला रोप उपटायला लावलं तर ते जर आधीच उपाळलेलं रान जाऊ द्या बघू कांदा जावा लावीन तवा लावीन.
आले घराचे कामन पर्याय लावलो.
काय झालं?
कामच व्हायना ते उरकाना माणसंच नाही. बरं शेतातलं काम पडीक पडलंय सगळं ही दिवाळी आली तोंडावर.
माणसं असे कुठं उतरले
हा ना त्याच्यात पावसानं नुकसान.
ते सणासुदीमुळे लय न पावसाने लय वाटोळ केलंय. मग आता काय दो मेमरी चला ना आता काय करायचं.
आमचं तसंच झालंय तुम्हाला काय सांगायचं तीच परिस्थिती.
तुमचं बरं आहे बा तुमचे पोरं नोकरीला आहे तर कमीत कमी टेन्शन नाही तुम्हाला.
हा ते नोकरी.
शेती
जरी असलं तरी हो.
इथं आमची शेती घराचं काम हे लय राड आहे.
करायची गरज नाही
हे जी शिपी येऊन पडले दारात ते लोकांचं सगळा मड आहे सगळे हांजत झाली आहे का आता पाहुणे रावळे बी आले राम राम या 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 दाजी काय लय लांब आले
वावराकडे तर लय दुर्लक्ष राम राम
चला म्हणलं दिवाळी आहे हा.
हा सणासुदीला आले नाही का बसा बसा इथं बसा आम्ही वायता गरज नाही राहिलं तर कुठं बसाव
बस हा
बाहेर बसायचं
अहो घर नाही दाजी घर
बस
बसा
पाडलंय हे दुसऱ्याचं घर आहे आमच्या घराचं काम चाललेलं दिसतंय का
पाऊस
काय आपली लायकी इथं दाखवली
तुम्हाला तिकडं
जाऊ
हो पाऊस झाला ना त्याच्यामुळे त्यांचं घर पडलं मग त्यांना म्हणलं त्यांना म्हणलं या माझ्याकडे
अहो यांचं घर आहे ही. घराचं बांधकाम चालू आहे एक तर माणसं भेटनात काय सांगायचं
त्याच्यामुळे तुला कानगाड करीत होतो नको मग त्याची तार म्हणता
नाही मग आता भाव बीज
नाही कान गाडं नाही आता एक काम करा बरं झालं ती आली दोन चार दिवस हिला जरा मदत करू लागेल शेतातलं बी उरकीन आणि अं, घराचं बी बांधकाम चालू आहे, हिला घराकडे बघणं ब- बघायचं होईल मग सगळंच होईल तुम्ही थांबा बा दोन चार दिवस ती घर होऊस तर माझ्या लय डोक्याला वाईट
हा. हा. काय
हा
बरं झालं बाई ताई आल्या
अरे काय आम्हाला काय शिमिटाचे गोणे उचलायला लावतो काय काय आजी
गोण्या नका उचलू देखरेख तर करता का नाही
अहो माणसंच नाहीत कायच करावं पाहुणे आता ताईला राहू द्या चार दोन दिवस.
अरे काय डोक्यात पाणी झालं काय भाऊ
मी म्हणतो हजार रुपये रोज घ्या बा पण थांबा
काय
आयो असं काय आहे असं?
हो, नाही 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 तसं नाही पाहुणे मजा करते तुमची तसं
हा?
मजा नाही खरे सांगतोय मजाचा काय विषय
आमचं वा- वावर आम्ही तसंच टाकून सून गेली तिकडं ना आम्ही आलो इकडं हा अरे बाबा आमचं पडीक पडलंय तिकडे एवढं मोठं अन तुला काय इथं येऊन पडायचं हा
पण तू काय दोन चार दिवस राहिले आणि काय होणार इथं पण चार दिवस राहिले आणि काय फरक पडणार तुला
आणि भावाला मदत केली म्हणून काय झालं
या बाबा तू आले आले आम्हाला घरात पाय दारात पाय का काम सांगायला लागला हा
अरे बाबा आता गरज नाही राहिलं राहिलं
अरे पण बहिणीची हेच चव आहे का हा?
काय बहिणी चव आहे?
मग मी वावळा आले
आता तुम्ही आलात खा प्या तुम्हाला साड्या हा
बरं खा पी वावळ दोन चार दिवसांनी काय दिवाळी महिना बरे काय लोट घेती
ए चल ह्यो कामाला
बाई काय करायचं हा
कुठे ए अरे
लावायला लागला आपल्याला नको
हा
थांबव दाजी अरे दोन मिनिट बस तर सही
नको आम्हाला होळी नको काहीच नको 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 नको
नाही नाही
अरे अरे तुम्ही ब- भावाला वावरायला आली ना मग
तू एक काम कर.
हा
अहो काय डोक्यात पाणी झालं काय हे शिमिटाचे गोणे उचल म्हणतोय आमक कर म्हणतोय भाकरी थापायच्या मध्ये हे
थांबा ना मग जरा वेळ
आ, बसा
कुठं
अहो
बसा बसा तुम्ही बसा
नाही बाबा
मेवण्याला मदत केली काय झालं
अरे मग दोन मिनिटं मेवण्याला मदत केल्याने एवढे लगे वाळ जाता का तुम्ही
अरे आम्ही पडीत ठेवून आलोय आमचं तिकडे
मग
हा, एवढं पडीक पडायला लागले लगेच
अरे लोकांच्या मेवणे काय
नाही नाही
नाही तुझं काम झालं येतो बाबा
मदत
लोकांचे मेवणे रात्रंदिवस इथं- दाजी संध्याकाळी कोंबडी करतो
हा
अहो
नाही नाही तुम्ही कोंबडी नको पठाडा नको
अरे दाजी लाख खर्च करतो बा
बाबा मी
काय
दोन दिवस तर थांब
ब- मी भांडण करून आले घरी ववाळ्यासाठी ब- म्हणजे ती म्हणली मला जायचंय मी म्हणलं मला जायचंय दोघी गेलोय आम्ही हा बाई मला काय नको
तो मग भांडण केलं तो बरं वावळता येईल एवढं काय बरं राहा आजचे दिवस तर
बरं पाच मिनिट
ओवाळी नको आणि तुझी दिवाळी नको राहून दे.
येत येत अरे ताई येड्यावानी काय करते?
नको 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 बाबा नको.
बाबा कर तू.
नको बाबा नको
अहो ताई अहो, तुम्ही
अरे सांग तू जरा समजून
माघर
निदान घरचं जरी केलं तर मी बाहेर लक्ष देईन
हो
अहो पण आमची तशी तयारीच नाही ना करून आलो आम्ही
सांग रावीला
हो ताई आलेत ना ओवळून जा
हा
हा
म्हणतोय दोन दिवस थांबा ना काय हरकत
काय फरक
काय कळत का कामाला लावित ते धडधडीत आम्हाला
नाही दोन नाही दिवस ए. हा, नाही नाही
अहो माणूस मदतीच्या वेळेसच
का आम्हाला नाही लावत राव दाजी दोन दिवस थांबले आणि एवढा फरक पडन कराव बर तुम्ही जाता येईल राव ताई तू राव
हा नाही नाही
नाही नाही मा- माय बायको माय तुकडे पाण्यात काय नाही नाही मी नाही खात
हा तिथं मग सुने काय नाही रोग आला
नाही नाही ती बी गेलेली आहे
बाबा
कुठं नाही गेली
माहेराला गेली
अहो थांबा तुम्ही लगेच आले आल्याच काय सुरुवात त्यांना येऊ द्या खाऊ द्या हा मग
अरे पण मग आता हा मग बरं जाऊन द्या गडीभर तर थांबा
नाही नाही वावळी ते आम्हाला काय पाणी सुद्धा नको तुमचं
नको तुम तुमचा
अहो ताई ऐकून घ्या अहो किती का बहिणी अशा भावाच्या तारमळीत हारमळीत येते
मग जाऊ दे आता आल्याच आहे तो ओवळून जा.
हा करीन ना मी उद्या
जशी.
मग एवढं वाचतो तिला मोठा आहेर घेऊ काय अडचण
येते परत हा मी उद्या येते परत आता मला घरी जाऊन द्या माझं घर रिकाम आहे अरे हो, आलते बाबा तुला की आम्हाला इथं माती उचलायला लागलं मग तुला की म्हणतो दोन चार दिवस दोन चार दिवस कुठं थांबू मी
उद्या येते मग आलतीच काय आला हा मग तुला जर दोन मिनिटं बी थांबायला वेळ नाही तर मग तुला घरची कहाणी सांगत होतो तुला की सुरू झाली
थांबा ना जरा.
मोठी दाटी आहे, कमीत कमी तेवढं तरी स- ही करीत जा ना
घरी कोण नाही. हा मग आहे ना मोठी मग मोठी आहे मग आता काय करू
नाही. ऐकून घेतो ते दगडा ठीक आहे ना तो अख्खा उचलून घेईन बाईला मला भ्यावच वाटली बाबा मला भ्या वाटत होत
अरे काय येडा बिडा कमी बाबा वाटत अरे दाजी क्रॅक झाला यो डोक्यात लागलाय दाजी
नाही हो नाही हो तसं
नाही नाही नको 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 भाऊ
अरे बाबा नाही भ्या वाटत ए बाबा तू जा ताईल राहताय तू गप हिला गिरी घरात हाय
नाही नाही बाबा हे माय बायको माय
अहो पण थांबा ना जरा
घटस्फोट द्यायला लाईन मग असे
काय डोक्यात पाणी झालं का माय बायको पाच मिनिटं राहते काय बहीण तू आहेस, कधीच संपले म्हणे.
आमची बहीण नाही काय तुला सांग गोडीत राहा बरं का दाजी आजू काही बी
ए बाबा अरे दम नको देऊ मग या असं कांडून कुठून दम देऊन काम करून घे
दम नको देऊ म्हणजे मग आमची बहीण नाही का कांडून कुठून काय दम द्या समज येतो आमची बहीण आहे चार दिवस राहिले आणि काय
पाहुणे
मारून आणून
ए बाबा आलो
एक एक अहो
हे करतोय.
आलो चुकलं माफ कर परत नाही यायचं तुझ्या बायको.
अरे येडा काय ए, दाजी थांब हे यार दोन मिनिटं बरोबर थांब अरे पण दोन मिनिटं थांब ना आईला हे काय हांजे झाली
नको नको रे जाऊन दे नको नको नाही बाबा नाही नको नको चल चल
चपला घालून दे ना.
अरे ताई ए ए, अरे दोन मिनिटं थांब ना
हा
हो ताई यार
चल ए
येड्या न करू
राहू द्या, आजच्या दिवस
बाबा चल नको नको
अरे अरे अरे
राहते ना राहू
अरे नको
राम दे ना
द्या
ह्याला काम करून
दाजी
राहू द्या ना
घे अरे बायला आणि काम करून घेणे बाबा नाही नाही नको
नाही कर तू थांब ना जरा शिकायला हा, नाही कर तुझा बरं तुझा ए पाहुणे
राहू द्या आजच्या दिवस राहते मी दोन दिवस
हा.
आजचे दिवस राह.
तू ऐक माझ
हा ती पोर
हो ताई तुम्ही
मरशील
पोरीला बोलून घ्या सुनाला
अहो
अरे काम करून मरशील चल
मरू दे काम
अहो राहू द्या
तू
करीन गडीभर हा
भावाकडे दोन दिवस राहिले
तू चल तू चल
करू
आणि काय फरक पडतो
अरे
लागते त्यांना
नाही जमायचं बाबा पाया
नको बा दाजी
अहो वेळेला मदत नाही
पडतो रे भाऊ नको
ए दाजी दाजी येड्या
अहो जरा काहीच नका करू दोन दिवस राहा
काहीच नको तोय कोंबडी नको गोंबडी नको काहीच नको चल रे बाबा ए बाबा कपडे नको नको रे भ्या वाटत आहे नको
अरे कपडे करतो राव दाजी ए, दाजी अरे दोन दिवस थांब ना, दोन दिवस अर्धा ए ताई यार काय येड्या करू राहिले?
अहो थांबा अहो त्यांना दोन दिवस
मग मी मर मला तोडून टाका अर्ध इकडं आणि अर्ध इकडं
नाही नाही चल इकडे चल.
अरे
चला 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 मरून द्या बाय.
काय तुम्ही आले आले सुरू केलं पाहुण्याला चहा नाही पाणी नाही काम करा तुम्ही येडे बिडे आहेत का काय
अरे मी म्ह- मी म्हणलं जरा समजून घेते ते तर ते घोड्यावर
मी येऊ घेऊन जाऊन बहिणीला परत
अहो समजून समजून काय असं असतं का?
अरे काय येते ती ते दाजीला खटळे गेला पळून घेऊन आता
मी दाजीला गोड बोलून आणू परत
अहो काय तुम्ही आणता मामा आता यांच्या काय तारा आहे तुमच्या घरी तशी तारा आणि आमच्या घरी अशी तारा
नाही नाही दाजी नाही येणार.
तुम्ही आल्या आल्या जर दम
हा
अरे पण मला काय माहिती ती पळून जाईल म्हणून
काढायचा ना आल्या आल्या तुम्ही आल्या आल्या रट्टा सुरू केला काय असं असतं काय कुठे नाही
अरे पण कोणत्या माणसाला वाटतं ना माणूस आल्यावर बरं झालं तो आलं
अहो पण वाटत पण असं लगेच लगेच आल्या आल्या मग आमच्या इथं तू हे काम कर ते काम कर तिला दिसलं असतं तिला वाटलं असतं बाई आपण भावाकडे दोन दिवस राहावा
नाही, नाही, एवढं ना मला काय म्हणायचं भाऊबीज होती बा
आयला माझ्याकडून
थोडं
भाऊबीजेला वावळलेला आले बिचारे
चुकलंच राव खरं गोडी गोडी दोन दिवस ठेवली परवडी असती
मग तिने आपच केलं असतं
अहो, भाऊबीजेला कम अरे पण वावळून तर घ्यायचं ना कमीत
आता तर येतच नसती
एक तर इथं माणसं भेटत नाहीत आणि ही पोर
कमी मग तुमच्या भाऊबीजेला काय अर्थ आहे सांगा बरं तुम्ही
अरे आम्हाला दिवाळी गोड लागाना घर नाही राहिला सगळा पचका झालाय काय सांगायची?
अरे मी आहे ना इथं माझ्याकडे राहा ना तुम्ही तुम्हाला काय आता एवढं आधार दिलाय मी तुम्हाला तुमचं सगळं काम तर तुम्ही इथंच राहा खा
आता एक आता कल्याण झालंय आता ग बस टोकू नको आता आता ते पाहुणा तर दारात बी नाही उभा राहायचा परत ते चायला वाला ते म्हणे यांची गाठच नको आजपासून जा झाला चल मी बघतो माणसं चल हा चल
आता तुम्हाला खरंच काही समजत नाही बघा आणि ते घराचं घ्या करून आधी.
मग जेवण करून जा ना मग थांबा
नाही आता आम्ही आमचं बघतो बाबा काय तमाशे आहे.
अहो तिला स्वयंपाक करायला लावलाय मी भैया या स्वयंपाक करून.
हा, मग आलो की मागे जरा.
अयो आई लगेच आली होय.
हा. हा आलो बाबा का रे?
आणि हीच साडी होय.
बस इथे.
हा मग साडी हीच आहे हा.
अगं भावानी साडी दिली नाही का तुझ्या?
नाही ही बी त्याच साडीवर आली काय?
तू पण आली. तू पण याच साडीवर काय?
हा.
अय, खाली बस इथे नको डोक्याला शिन करू बस इथे
नको खाली. हा?
काय झालंय का नेमकं?
काय झालंय आता काय सांगू तुला?
अगं हं.
भावाकडे गेले? भावाने विचार पप्पाला आता. सांगा की.
मला नको मला नको विचारायला लावू, तूच सांग काय झालं
तुम्ही सांगा की.
मग तुझं काय?
माझं काय सांगू? मी गेले.
अरे गेलो आम्ही.
एकीने सांगा तुम्ही सांग तू सांग चल आई.
हा हा. अरे गेलो आम्ही आणि मामा बसलेला होता दारातच.
हम्म.
मी सविस्तर सांग ऐकून घे.
हम्म. हम्म.
आम्ही गेलो ते बसलेलो होतो तिथं म्यावना त्याच पुढं रान ते दगड उचला सिमेंट उचलून घ्या आमक करा तमक म्हणलं बा आपल्याला काही काम होत नाही आपण काय थांबणार हा आणि वरून म्हणतो माझ्या घर पडले आणि पुराणे आमक झाले आणि तमक ते ओवाळायचं तर लांबच राहिलं दादा काय सांगू तुला माझ्या डोक्याला
हम्म. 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 तुमच्या दोघांना काम करायला लावलं?
अरे घर
लय शिन
अरे काय आशेने गेले होते रे आई.
पडलंय रे त्याच तो दुसऱ्याच्या दारात. जाऊन दे बाबा त्याच घर पडलं.
मला जायचंय मला जायचंय मला जायचंय मा भाऊ नाही का मा भाऊ नाही का भावानी काय करायला लावलं तुला तिकडे गेलं हा?
आणि शेतातूनच साडेवाणी
बरं तू सांग आता तुझं काय झालं? तुला कुठली माती दगड उचलायला लावली?
कशाच काय? मला नाही दगड माती उचलायला लावली.
मग?
दादा आलाच नव्हता नगरला मलाच जावं लागलं.
मी तर स्टँडवर सोडलं होतं तुला मग तिथून काय मग तू कशी गेली मग तिथून?
गेले बसनेच. फोन केला फोनच उचलत नव्हता. गेले घरी तर घरी दोघ जण ओट्यावरच गप्पा मारत बसले होते. त्यांना कांदे काढायला बाई नव्हती मिळत मग मला म्हणले तूच काढू लाग.
<laughs> काय?
मी म्हणलं मी नाही करणार मग ते त्यांचं करण्यापेक्षा मग आपल्या घरचं केलेलं काय वाईट आहे.
मग काय?
अगं पण
नाही नाही, बरी जिरली बरी जिरली
अरे पण दोघींनी भावाला ओवाळून तरी यायचं साडी तरी घेऊन यायची एखादी.
काय जिरली? अरे बाबा वावाळायचं मा भाव तर वावाळायच्या आधी म्हणतो तीन दिवसांनी वावाळ आणि आज आम्हाला घराला माती वाहू लागन दगड वाहू लाग.
आणि आणि माझा इथेच म्हणतो पहिले कांदे बिंदे लावू आणि मग दोन चार दिवसांनी ओवाळ. मग कशाला भाऊबीजेला जायचं? काही नको.
मग त्यांचं काम करण्यापेक्षा आम्हाला आपल्या वावरातलं काम करता येणार का?
काय नाही हो. मग मी पण आपलंच करते काही नको.
असं आहे होय.
आपण आपल्या घरातलं करू बाई आपल्या वावरात करू घरात
मग
आता कळालं काय
करू. नाही नाही आता आता हे दरवर्षी तो बी तुझ्या भावाकडे जायचं नाही मी बाया भावाकडे नाही ते आले पाहिजेत.
हा चालेल.
कळालं का? इथं येऊन द्यायचं त्यांना.
हा.
आणि मी तर किती कांद्याला आता जाणार होतो मीच पाणी द्यायला.
मग जा ना आता आम्ही घरातलं करतो.
मग चला हा आम्ही तोपर्यंत घरातलं करतो.
चालले तर जा दोघं वावरात.
नाही आता तुम्ही आला तर आम्ही दोघं निवांत बसतो
आम्ही येतो भाक
नाही नाही तुम्ही जा आता.
तुम्ही दोघे जा आता आम्ही दोघं आम्ही दोघं बसतो निवांत आता.
तुम्ही जा.
ना.
करा कांदे काय असं हा
तुम्हाला घरची काम करा आता आम्ही बसतो जरा निवांत.
नाही आम्ही भाकरी करीतो घरात तुम्ही जा वावरात.
नाही गरज नाही गरज नाही आम्ही आमचं खातो नाही आम्ही खाऊ हॉटेलवर खाऊ तुम्ही करा
तुम्ही करणार आहे भाकरी? हॉटेलवर?
बरं जाऊ द्या आई तुम्ही मला शिकवा कसं करायचं आपण करूनच दाखवू यांना
हा?
हा
हा करून दाखव.
चला.
दाखव दाखव
आणि चला वावरात करून दाखवतो का नाही बघा तुम्ही. हा.
ए नका जाऊ थांबा पहिलं आपलं पोटा पाण्याचा बघा नंतर आपण सगळे वावरात जाऊ नंतर.
चला.
आमची चेष्टा करतोय दोघ जण मिळून.
हा
आपली चेष्टा.
हा मग आता तुम्ही आमची चेष्टा केली ते आम्ही एवढं तो- मग सांगत होतो थांबा एकीन जा एकीन
चला.
कशी जिरली आता.
जा.
बरं जाऊ
आता कसं वाटलं मग
जिरली आमची चुकलं आमचं.
द्या चुकलं आमचं आता नाही जाणार.
चुकलं
आणि
जिरली का नाही
मग
ना इथून पुढे आपण भांडायचं पण नाही अं, एकत्र राहायचं दोघींनी समजून नीट नेटकं आपलं राहायचं.
नाही भांडायचं नाही आता हा. आपलं घर आणि तेच चांगलं आहे आपल्यासाठी कुठे जायचं नाही आणि काय नाही आणि भावांनी आहे ना आपल्या इथं ओवाळायला यायचं आपण जायचं नाही आणि आले तरी घ्यायला मग जायचं आणि सोडायला त्यांनीच आलं पाहिजे आज
हम्म. मग काय? नाही जायचं.
हो.
हो.
जे हाल झाले ना आपले तसे परत आपण करू नाही
पक्की जिरवली का नाही आपण बी
मग काय
हा जिरू जा
बरं जाऊ दे चला
नाही तसं
चला
आता आपण.
तसं कळलं नसतं त्यांना
आपलं स्वयंपाक करू चल चल स्वयंपाक करू जा तुम्ही वावरात.
हा?
आता पहिले जेवायचं बघा आम्हाला भुका लागल्यात लय
आता तुम्ही पहिले जेव घाला आम्हाला आणि मग जातो वावरात तुम्हाला बी काम कसे करायचे दाखी अक्कल आम्ही हा, या सावलीत बस.
चला बसू इकडे चला.